सांगोल्यामध्ये आजोबा आणि नातू हे दोघेही एकाच वेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. शेकापचे ज्येष्ठ नेते मारुती आबा बनकर यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शेकापला रामराम ठोकत भाजपात प्रवेश केलाय. निवडणुकीच्या रिंगणात ते उतरलेत, तर दुसरीकडे त्यांचाच नातू Jyotiraditya Bankar हा नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवतोय. त्यामुळे एकाहत्तर वर्षांचे भाजपचे सर्वात ज्येष्ठ उमेदवार आणि एकवीस वर्षांचा सर्वात कमी वयाचा शेकापचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात बाजी मारणार का, याकडे साऱ्यांचंच लक्ष लागले.
सरकार असल्यामुळं Sangola शहराला चांगल्या पद्धतीनं विकास कामासाठी निधी मिळेल आणि त्या जोरावर चांगला विकास Sangola शहराचा करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. महात्मा फुले चौकापासून भीमनगरपर्यंत एक मोठा रस्ता व शहरात जसे दोन्ही बाजूला म्हणजे मध्य भागातून डिवायडर आणि लाईट असा एक मोठा रस्ता घ्यायचा ते एक आहे डोक्यात. आणि जे जे रस्ते उखडले गेलेले आहेत ते सर्व रस्ते व्यवस्थित करणे.
माझे आजोबा Maruti Aba Bankar यांनी आत्ता मा त्यांची चौथी नगर नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे आणि मा माझी ही प्रथमच आहे आणि मी आजोबांचं पहिल्यापासून बघितलेलं आहे. कष्ट म्हणा का कसे काम केले, काय केले, हे सर्व मी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मला त्यांचा थोडाफार अनुभव आहे आणि त्यांचे मला मार्गदर्शन कायमच असते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.